मराठ्यांनी प्रत्येक समाजाला
उपोषण सुरू झाल्याची घोषणा केलेली आहे मनोज जरांगे यांनी. मनोज जरांगे यांनी आमरण पाटील खाली बसू.
तर manoj jarange patil आझाद मैदानावरती पोहोचल्यानंतर त्यांनी आता आपल्या उपोषणाची घोषणा केलेली आहे. सकाळच्या दहा वाजल्यापासून त्यांचं उपोषण सुरू झाल्याची घोषणा त्यांनी आता केलेली आहे. सगळ्या आंदोलकांना त्यांनी संबोधित करण्यास सुरुवात केलेली आहे. पहिलं त्यांचं वाक्य, उपोषणाला सुरुवात झालेली आहे.
पुन्हा एकदा सांगतो, शांत व्हा.
याबरोबरच manoj jarange patil सगळ्या कार्यकर्त्यांना, उपस्थितांना शांततेचं आवाहन सुद्धा करतात,
कुणी खाली बसलं नाही बसलं काही घेणं घेणं नाही तुम्हाला, शांत राहा. खाली बस म्हणण्याचा
कारण अर्थातच आझाद मैदानावरती हजारोंच्या संख्येनं मराठा आंदोलक उभे राहिलेले आहेत, बसलेले आहेत. प्रत्येकाला इच्छा आहे मनोज जरांगे यांना पाहण्याची आणि त्यांना ऐकण्याची. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाल्यामुळे आवाजही तितक्या मोठ्या प्रमाणात येतोय. मनोज जरांगे यांना आपलं भाषण सुरू करायचंय, त्याआधी त्यांनी आपल्या उपोषणाला सुरुवात केल्याची घोषणा केलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी आंदोलकांना शांतता राखण्याचंही आवाहन केलेलं आहे. हे आवाहन फक्त आझाद मैदानामध्ये बसलेल्या आंदोलकांनाच नाहीये, तर बाहेर उभ्या असलेल्या प्रत्येकाला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी सुद्धा आपलं आंदोलन सुरू करण्यापूर्वीच मुंबईकडे येताना दिलेली आहे. सरकारला तसं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांनी सगळ्या आंदोलकांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे. एकीकडे manoj jarange patil आझाद मैदानावरती आंदोलकांशी संवाद साधतात, दुसरीकडे त्याच आझाद मैदानाच्या बाहेर किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे ती दृश्य आता आपण पाहतोय. जिथे मिळेल तिथे त्या जागेवरती उभे राहून हे आंदोलक मनोज जरांगे यांची प्रतीक्षा करत होते. मनोज जरांगे यांची प्रतीक्षा करण्यासाठी अगदी पहाटेपासून ते या ठिकाणी पोहोचलेले होते. काल रात्रीपासूनच येण्यास सुरुवात झालेली होती आणि हळूहळू गर्दी मुंबईमध्ये वाढतच राहिली. लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक आता मुंबईच्या रस्त्यांवरती आपण पाहतोय. याचा प्रचंड ताण हा मुंबईच्या एकूणच व्यवस्थेवरती आलेला आहे, कारण इथली जी वाहतूक व्यवस्था आहे ती पूर्णपणे कोलमडलेली आहे. कारण या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या त्या ठिकाणी आंदोलक उभे आहेत. या आंदोलकांना बाजूला कसं करायचं, वाहतूक कशी सुरळीत करायची असा प्रश्न पोलिसांसमोर आहे. पोलीस सुद्धा या आंदोलकांना शांत राखण्याचं आवाहन करतायत, त्यांना बाजूला करण्याचे प्रयत्न करतायत, मात्र संख्या प्रचंड मोठी आहे.
न्याय मिळवून देण्यासाठी इथं आलोय हे कोणी विसरू नका. नुसतं गडबड गोंधळात समाजाचा वाटोळं करू नका. कोण काय सांगताय, कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटोळं केलं हे काही मराठ्याने विसरू नका.
एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं.
वरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलंय. आता तुमची काय जबाबदारी? अरे उंबरच झाली हो, मला काही दिसना ना पुढं. आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या. सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता, ए पोरा रे ऐक, गपचे बाईको गप गपचे उभा राह. सरकार आपलं ऐकत नव्हतं, आपल्याला सहकार्य करत नव्हतं, म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केली पण. आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा, सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली, त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय. पोलीस बांधव बोलायचे, इकडच्या आरडा करू नका. मला काहीतरी समाजाला माहिती द्यायच्या, तुम्ही आरडू नका राहो. समाजाच्या पोरानं पुन्हा एकदा सांगतो, शांत व्हा. कुणी खाली बसलं नाही बसलं काही देणं घेणं नाही, तुम्हाला शांत राहा. खाली बस म्हणण्याच्या राड्यात थांबावं तुम्ही. मला संदेश देऊ द्या, दिवसभर बोलतो हो तुम्हाला, मला लोकांना बोलू द्या आधी.
तुम्ही कोणाला ए पोरा ए काळे कपडे कशाला खाली बस म्हणतो रे, गप्प उभा राय, गोंधळ घालतो उगाच कामान धामाचं. हे काळ्या कपड्यावालेच मोगम तुम्ही जास्त बोबाटा करता. मी सांगतोय हे सगळ्यांना आता लक्षात घ्या. तुम्ही पाच जण खाली बसा, चला बस खाली उभर बस बस खाली, नाही तर बाहेर व्हाय चल. मला तर तुमच्या याने बघता सुद्धा आहे ना, इकडं बघताय ना इकडं बघताय. सगळ्याला आवाज येतोय का? परत म्हणू नका इथं बसलेले कोणी मला ऐकायला नाही आलं. पुन्हा एकदा विचारतो, आवाज सगळ्याला येतोय का? आपलं आमरण उपोषण दहा वाजल्यापासून सुरू झालं. तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची. आपण समाजाला प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची आणि पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं, मग ते कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर आता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो, दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची. आता मला बोलता येणार नाहीये उपोषणला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली. आपण आझाद मैदानाला येणार होतो, आपण आलोत. बऱ्याच जणाला वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही, मराठे मांड्या घालून बसले. त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल, मान्य न्यायदेवता देईल. सरकारच्या हातात हे परवानगी देणं, सरकारकडे आपण अर्ज केलाय, वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाने आणखीन अर्ज आपण करू. एक महत्वाची माहिती द्यायची, आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी इथं आलोय हे कोणी विसरू नका. नुसत्या गडबड गोंधळात समाजाचं वाटोळं करू नका. कोण काय सांगताय, कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्षे वाटोळं केलं हे काही मराठ्याने विसरू नका. एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी
हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा. सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे. या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत. या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत मी मुंबई सोडणार नाही, ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझ्या मनात. मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे, पण हटायला तयार नाहीये. तुमची फक्त जबाबदारी घेऊन पार पाडायची. माझ्या मराठ्याचे मान खाली होईल असं एका एका आंदोलक मराठीने वागायचा. मोठा आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं, मोठं आपल्या लेकराबाळाला आपल्याला करायचं. एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट धरील, मला तिकडे गाडी द्यायची, सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडच जायचं. सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचं. दारू कोणी प्यायची नाही, दारू पिऊन गाड्या कुंकड घालू नका. माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे. पुन्हा तो शब्द वापरतोय, माझ्या समाजाला खाली मान घालावं लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही. मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोरांनी उचलायचं नाही. माय बापा, सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय. मी या समाजाला कुटुंब मानलाय.
मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले, मी जर तुमच्या कुटुंबातला आहे, माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही, कारण मी तुमचा खाली पडू देत नाही. माझं कुटुंब त्याची उभी उभी राख रांगोळी झाली तरी चालेल, पण या समाजात मला वाटलं होऊ द्यायचं नाही. म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही, घाई गडबड गोंधळ करायचा नाही. जे ग्राउंड दिलंय त्या ग्राउंडवर राहायचं आणि झोपायचं. तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं? मी जर आझाद मैदानाला नसतो तर. आता मी आझाद मैदानाला म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून पन्नास किलोमीटर बिनधास्त झोपा. तुम्ही म्हणायचं आपला पट्ट्यात तिथे झोपल्याला आम्हाला काय टेन्शन नाही. आणि अशी अवलाद आहे, मॅनेज होत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. शेवटी येऊन आलं तर मरण येईल, मी भोगायला तयार आहे. रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या, पाच रुपयात दहा रुपयात तुम्ही आझाद मैदानावर येता. बिनधास्त गाड्या लावायच्या, रेल्वे यायचं जायचं, संध्याकाळी रेल्वे जेवायचं आणि त्या गाडीत झोपायचं. कारण इकडे पाऊस अचानक येतो आणि अचानक जातो, त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या. पहिला मोबाईल चालू काही झालं माझ्या समाजाला किंमत द्या. पुन्हा एकदा सांगतो, समाजाने खूप विश्वासाने आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवले. समाज मिनिटा मिनिटाला आपली खबर घेतोय. समाजाला आशा आहे, लढायला गेलेले पोरं आमच्या लेकराला विजय घेऊन येतील. म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा, गोंधळ गडबड नाही, गाड्या हवेवर लावायच्या नाही, पार्किंग मध्ये ठेवायच्या. पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे, बरोबर का? रेल्वे विषयी अधिकृत आहे ना, अधिकृत पार्किंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण यायची गरज नाही. इकडे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील. झाला नाही पाहिजे जबाबदारी आपली. महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान. आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग इथं जवळ कुठं असेल, पाच पाच किलोमीटरवर, दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस किलोमीटर बस सांगा, वीस किलोमीटर दोन किलोमीटर फक्त. अरे बाबा साहेब आम्ही काय तुमच्या लांब करतो, लांब करतो. बरं वाशी वाशी हा हो.
आता त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही. मला आता मी उपोषण सुरू झाले दहाला, मला बोलणं सुद्धा चालत नाही, पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा. या समाजाला आडमुठं समजू नये. आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केल्यावर मुंबई जाम करणं, आणि या बादर पठ्ठ्याने करून दाखवले मराठ्याच्या पोरांनी. आता त्यांनी सहकार्य केलं, आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे अशा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या. आणि पार्किंगच्या पार्किंग साहेब पुढे पोलीस म्हणले पाहिजे चायला पहिल्यांदा बाजूला घेमत होतो तर तेच उभा करून तिकडे गेला करतो साहेब पुढे. इतकं सहकार्य करायचं. सरकार आठ मोठ्या शिरल्यावर मग पुढचा बघू आपण काय करायचं, त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, मी आहे ना. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांनी शांततेत यायचंय जायचंय. ज्यांना गावाकडे जायचंय एकोणतीसला वाटा लावायला येणार होते त्यांनी वापस जा. काही आणखी वाशी बिशी जाम आहेत असं मला फोटो तिकडेच हेच कोट्या आणखी दहा पाच लाख लाख लोक तिकडेच येतात. ज्यांना वापस जायचं ते वापस जा, सोडायला आलेले. आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाही, काय हरकत नाही, काय हरकत नाही, मान्य केलं तुमचं, ओके. आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचं. मी सांगणार शब्दाच्या पुढे जायचं नाही तर समाजात वाटलं होईल. गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम काय आहे, बिनधास्त ग्राउंडवर जाऊन द्यायचा आणि खुशाल पसरायचं तिथे. चलो आता मी उपोषणाला बसतो. सरकारला एक शेवटची विनंती करतो, मायबाप सरकार आणि आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या आमरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या. हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहे. नसता मंगळवारपासून आणखी करोडो मराठी इकडे येणार आहे. दोन, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे. इथं करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझाच बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी manoj jarange हे चाटत नाही.
याच ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं, मी जेलमध्ये सडल, जेलमध्ये आमरण उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आता हटणार नाही. म्हणून सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी. तुम्हाला आणखी नाही विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणं, याच्यापेक्षा काही सांगू शकत नाही. आणि पोराला पुन्हा एकदा सांगतो, हे काही पोलिसांना आता फोन आला नाही पाहिजे, कारण मला फोनवर बोलता येत नाही. मी आता उपोषणाला बसणार तर ते खराब होणार. म्हणून आज समाज चिंतेत आहे उपोषणाला बसल्यामुळे महाराष्ट्रातला सगळे महाराष्ट्रात मराठीची लाट उसळली उपोषणाला बसल्यामुळे. म्हणून तुम्ही सगळे जर काळजी घ्या. सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा नेऊन आपण आपल्या खेटाला दोन घंट्यात पूर्ण.
तर आझाद